माणसाचं अर्ध्याहून जास्त आयुष्य हे फक्त आणि फक्त ग्रहितकांवरती जगण्यातच जातं. म्हणजे नक्की काय घडतंय याची खात्री नसताना सुद्धा त्याच्याबद्दल काहीतरी एक विचार आपल्या डोक्यात घ्यायचा आणि त्याच्यावरतीच आपले सगळे अझम्पशन्स, सगळी ग्रहितकं रचायची आणि त्याच खोट्या विश्वामध्ये, त्याच खोट्या भ्रमामध्ये जगत राहायचं. असं कित्येक लोकांच्या बाबतीत होतं. आणि बऱ्याचदा या ज्या गोष्टी असतात, हे जे आपले परसेप्शन्स असतात, हे जे आपली ग्रहितकं असतात ना, ही आपल्यासाठी त्रासदायक, धोकादायक असू शकतात. इवन आपल्याला आपल्या ध्येयापासून आणि आपल्याला लाईफमध्ये जे काही अचीव करायचं आहे त्याच्यापासून दूर घेऊन जाणारी असतात. फक्त ध्येयापासून दूर घेऊन जाणंच नाही, तर बऱ्याचदा या ग्रहितकांमुळे आपल्याला नाहक त्रास सहन करावा लागतो. तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा ग्रहितकांवरती जगत असाल, ज्या गोष्टी ॲक्च्युली घडत नसतील किंवा त्या त्या पद्धतीने घडत नसतील ज्या पद्धतीने तुम्ही त्याच्याकडे पाहताय, आणि त्यामुळेच त्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होत असेल. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक सुंदरशी गोष्ट वाचनात आली आणि नेहमीप्रमाणे ती गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्या गोष्टीतून मिळणारा जो संदेश आहे ना, तो मला अप्रतिम वाटला. इवन आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडींमध्ये सुद्धा बऱ्याच लोकांच्या बाबतीत जे लोक टेन्शनमध्ये आहेत, जे लोक खूप असे खचून जायला झालेत, ज्यांनी म्हणजे अगदी गिवअप केलेला आहे, अशा लोकांच्या बाबतीत सुद्धा ही गोष्ट मी ऑब्झर्व केलेली आहे. आणि मग असं वाटलं की ही गोष्ट आपण तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे, कारण बऱ्याचदा गोष्टी तशा नसतात जशा त्या आपल्याला भासतात किंवा जशा आहेत असा आपण समज करून घेतो. एका रेल्वे प्लॅटफॉर्मवरती एक कुत्रा राहायचा. तर त्याला तिथून त्या प्लॅटफॉर्मवरून दूरवरचं दृश्य पाहायला फार आवडायचं. पण जेव्हा पण कधी ट्रेन त्या प्लॅटफॉर्मवरती यायची तेव्हा ते दृश्य पाहण्यामध्ये त्याला अडथळा निर्माण व्हायचा आणि त्यामुळे तो कुत्रा चिडायचा आणि भुंकायला सुरुवात करायचा. पण ज्यावेळेला तो कुत्रा भुंकायला सुरुवात करायचा त्यावेळेला ती ट्रेन निघून जायची आणि मग कुत्र्याला आनंद व्हायचा की मी भुंकलो म्हणून ही ट्रेन निघून गेली. त्यानंतर त्या कुत्र्याने त्याच्याच एक दोन मित्रांना म्हणजे इतर कुत्र्यांना सुद्धा ही गोष्ट सांगितली आणि म्हटले की आपण प्रयोग करून पाहूयात. त्याच्यासोबत काही कुत्री तिथे प्लॅटफॉर्मवरती येऊन बसली सुद्धा आणि त्यांनी ऑब्झर्व केलं की मध्येच ट्रेन आली, यांनी भुंकायला सुरुवात केली आणि कुत्री भुंकायला लागली की ट्रेन निघून गेली. आता ज्या वेळेला या कुत्र्याने त्या चार कुत्र्यांना बोलवलं त्यानंतर बाकी कुत्रे सुद्धा जमा झाले, सगळ्यांनी मिळून मीटिंग घेतली आणि या कुत्र्यांनी सांगितलं की आम्ही भुंकलो की ट्रेन निघून जाते, म्हणजे आमच्या भुंकण्यामध्ये एवढी पॉवर आहे. पण त्या सगळ्यांमध्ये एक कुत्रा थोडासा जो अनुभवी होता त्या कुत्र्याने मात्र या सगळ्यांना एक गोष्ट सांगितली, एक कृती करा म्हणून सुचवलं. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही भुंकल्यानंतर ट्रेन निघून जाते, एक दिवस प्लॅटफॉर्मवरती तुम्ही भुंकूच नका आणि मग पहा काय होतंय.
दुसऱ्या दिवशी कुत्र्यांनी तसं करायचं ठरवलं आणि सगळे कुत्रे त्या प्लॅटफॉर्मवरती बसले. ट्रेन आली, त्यांना पुढचं दृश्य दिसायचं बंद झालं. पण जसं त्या वाईज, त्या थोड्याशा शहाण्या आणि अनुभवी कुत्र्यांनी सांगितलं होतं तसं या कुत्र्यांनी ठरवलं की आज भुंकायचं नाही आणि यांच्यापैकी कोणीही भुंकलं नाही. कोणताही कुत्रा भुंकला नाही तरी सुद्धा ती ट्रेन त्या प्लॅटफॉर्मवरून पुढे निघून गेली आणि त्या कुत्र्यांचा भ्रमनिरास झाला. त्या कुत्र्यांना समजलं की आपण भुंकलो नाही तरी सुद्धा ट्रेन पुढे जाते. मग आपण इतके दिवस याच भ्रमात जगत होतो की आपल्या भुंकण्याने ट्रेन निघून जाते. आपल्या आयुष्यात सुद्धा ना खूप गोष्टी अशा असतात ज्या आपण अझ्युम करत असतो. आपलं परसेप्शन त्या गोष्टींच्या बाबतीत असं असतं की एखादी गोष्ट माझ्यामुळे घडतीये किंवा माझ्या बाबतीत एखादी घडणारी गोष्ट या समोरच्या व्यक्तीमुळे घडतीये. मी बऱ्याचदा पाहिले काही लोकांना स्पेसिफिकली रिलेशनशिपमध्ये आपला पार्टनर जेव्हा इग्नोर करतो तेव्हा खूप त्रास होतो. किंवा काही गोष्टींच्या बाबतीत जे आपण सर्रास म्हणजे जनरली खूप ठिकाणी हे बोलताना ऐकतो की मी एवढं सगळं करत आहे तुमच्यासाठी पण तुम तुमच्याकडून ते मला रिटर्नमध्ये नाही मिळत आहे. म्हणजे ज्या एक एक्सपेक्टेशन्स असतात लाईफमध्ये किंवा आपण जे विचार करतो की हा मी काहीही वागले, मी कुठलीही गोष्ट केली तरीसुद्धा समोरच्या माणसामध्ये फरक पडणारच नाही आणि त्या गोष्टीचा जो आपल्याला त्रास होत असतो त्या त्रासामध्ये जे आपण जगत असतो, फक्त समाजाला दिसण्यासाठी, आजूबाजूच्या लोकांना दिसण्यासाठी आपलं शरीर जिवंत असतं. आतमधून आपण कधीच मेलेलो असतो, कारण आपण त्याच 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 गोष्टींमध्ये इतके इतके आतमध्ये गुंतलेलो असतो की त्याच्यातून बाहेर पडणं आपल्याला कठीण जातं. पण अशा वेळेला स्वतःला ही गोष्ट सांगणं आणि या गोष्टीची जाणीव करून देणं फार जास्त गरजेचं आहे की आयुष्यात कुठलीच गोष्ट परमनंट नसते. अशी कुठलीच गोष्ट नाही आहे या जगामध्ये जी सातत्याने म्हणजे कायमस्वरूपी टिकणार आहे. त्या गोष्टीमध्ये बदल किंवा त्या गोष्टीचा नाश हा निश्चितपणे होणार असतो. जेव्हा फार त्रास होतो, जेव्हा फार टेन्शन येतं ना, माझ्या लाईफचा तर रूल आहे, खूप मोठा प्रॉब्लेम झाला लाईफमध्ये काहीतरी की सगळं काही संपलंय हा फील ज्यावेळेला येतो ना त्यावेळेला मी याच्यापेक्षा वाईट काय होऊ शकतं, याच्यापेक्षा वाईट काय होऊ शकतं असे प्रश्न स्वतःला विचारत राहते. फॉर एक्झाम्पल, जे मी माझ्या स्टुडंट्सना पण सांगितलं होतं, सेम गोष्ट मी तुम्हाला सांगेन की एक विद्यार्थी एक्झामला जायचं आहे, एक्झामला जाण्यापूर्वी त्याला टेन्शन आलं की माझे तीन अटेम्प्ट झालेत, अजूनही माझा रिझल्ट आलेला नाही आहे आणि यावेळेला पण माझा रिझल्ट नाही आला तर काय होणार, अजून परीक्षा द्यायची आहे पण त्याच्या अगोदरच हे इतके सगळे निगेटिव्ह थॉट्स डोक्यामध्ये आहेत, ती जी एक भीती आहे, टेन्शन आहे, काळजी आहे, सगळ्याच गोष्टी एकसाथ आहेत, चिंता आहे की नाही झालं तर काय.
मी याच्यावरती सोल्युशन एकच सांगते, कारण आपण कितीही समजून सांगितलं ना, अरे होईल बाबा, तू कर, तुझ्याच्याने होणार आहे, सगळ्या गोष्टी जरी सांगितल्या तरी त्या व्यक्तीचं मन हे मानायला तयार नसतं. मग ठीक आहे, इथे फक्त यापेक्षा वाईट काय होईल, जास्तीत जास्त वाईट काय होईल हा वाला रूल लागू करायचा. फॉर एक्झाम्पल माझंच घ्या की मी समजा एक्झामला जाते आणि मला या गोष्टीचं टेन्शन आलं की मी जर नाही पास झाले तर काय, ठीक आहे, काय वाईट होईल, मी जर फेल झाले, उद्या मी पेपरला गेले, माझा पेपर मी दिला पण मला पेपर सोपा नाही गेला, मी फेल झाले, जास्तीत जास्त वाईट काय होईल, म्हणजे पेपर अवघड गेला तर वाईट काय होणार आहे, मी फेल होईल. मी फेल झाले तर वाईट काय होणार आहे, माझं एक वर्ष वाया गेलं, मला आणखी एक वर्ष तयारी करावी लागेल. याच्यापेक्षा वाईट काय होईल, कदाचित माझे फॅमिली मेंबर्स जे आहेत ते मला अलाउड नाही करणार, माझी फॅमिली मला पुढे एक्झाम द्यायला अलाउड नाही करणार, ओके, म्हणजे माझी एक्झाम देणं माझं बंद होईल. याच्यापेक्षा वाईट काय होईल, कदाचित माझं करिअर तिथे स्टॉप होईल, ओके, त्याच्यापेक्षा वाईट काय होईल, मग मला डिप्रेशन येईल. त्याच्यापेक्षा वाईट काय होईल, डिप्रेशनमध्ये मी सुसाईड अटेम्प्ट करेन. त्याच्यापेक्षा वाईट काय होईल, कदाचित माझं सुसाईड अटेम्प्ट जो आहे तो सक्सेसफुल झाला तर मी मरेन. त्याच्यापेक्षा वाईट काय होईल, नथिंग, मरेन, संपलं, तिथे स्टॉप झालं. आणि जर समजा मी उद्याचा पेपर व्यवस्थित दिला, माझं सिलेक्शन झालं, मला कुठली तरी पोस्ट मिळाली, मी जॉब करेन, मा माझी एक चांगली म्हणजे एक सुखी आयुष्य ज्याला म्हणतात ते मी माझ्या फॅमिलीला देऊ शकेन, मस्तपैकी मी एक रॉयल लाईफ जगेन. पण त्याच्यानंतर काय होणार आहे, मरणारच आहे. दोन्हीचा शेवट, दोन्हीचा परिणाम फायनली येऊन कुठे थांबणार आहे, मी मरणार आहे. या दोन्ही गोष्टीतल्या फक्त म्हणजे मरणारे ही स्टेट जी आहे ती कन्फर्म आहे, पण त्या प्रवासामध्ये जो काही फरक असणार आहे तो फार मोठा फरक असणार आहे. पण जेव्हा आपल्याला माहिती की एंड तोच आहे, मग आपण का तो चांगलावाला जो प्रवास आहे किंवा चांगलावाला जो मार्ग आहे, जो आपल्याला आनंद देणारा मार्ग आहे, तो आपण का स्वीकारू नये? फक्त निगेटिव्ह गोष्टींचाच का विचार करावा किंवा निगेटिव्हच होईल याच अझम्पशनसह आपण का जगावं? गोष्टी अनएक्सपेक्टेडली बदलतात, आपण कधीच अपेक्षा केलेली नसते, अशा गोष्टी लाईफमध्ये घडतात, त्या चांगल्या असू देत किंवा वाईट असू देत, पण ज्या पद्धतीने वाईट गोष्टींचे अनुभव आपल्याला येतात किंवा ज्या पद्धतीने वाईट गोष्टी आपल्या आयुष्यात घडू शकतात ना, तितक्याच चांगल्या पद्धतीने चांगल्या गोष्टीसुद्धा आयुष्यात घडतात. पण आपण विश्वास ठेवायला घाबरतो, आपल्यात हिंमतच नसते की आपण हा विश्वास ठेवावा की येस, माझ्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी होणार आहेत. अशी माणसं या जगात असतात की जी कधीच बदलणार नाहीत असं आपण त्यांच्याबद्दल बोलतो. म्हणजे कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं हा फीलसुद्धा आपल्याला बऱ्याचदा येतो. पण ती माणसं अशा पद्धतीने बदललेली असतात की त्यांना भेटल्यानंतर आपल्याला असं वाटतं, यार हा माणूस एवढा कसा काय चेंज झाला असेल.
जे मी सांगितलं की लाईफमध्ये कुठलीच गोष्ट परमनंट नसते, कुठलीच गोष्ट शाश्वतही नाही आहे. एकतर नाश किंवा बदल हा ठरलेलाच असतो. मग तो पॉझिटिव्ह बाजूनी होईल, तो चांगल्या पद्धतीने होईल, हे अफर्मेशन्स आपण का करू नये? ही अपेक्षा आपण स्वतःकडून का ठेवू नये? प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी वाईट आहे हे शोधलंच पाहिजे का? किंवा वाईटच कसं होईल याच्यावरतीच विचार केला पाहिजे का? म्हणजे एक गोष्ट मी खूप छान, मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे, बट एका इंटरव्ह्यूमध्ये एक मोठी सेलिब्रिटी तिच्या तिच्या तोंडून मी हे वाक्य ऐकलेलं होतं की जेव्हा कॅन्सर आहे आपल्याला आणि तो पण फोर्थ स्टेजचा आहे हे ज्यावेळेला समजलं, त्याच्यानंतर म्हणजे आपण याच्यामध्ये मरूही शकतो हे माहिती असताना सुद्धा ज्यावेळेला ती हसत आणि खुश राहायला लागली त्यावेळेला लोक तिला विचारायला लागले की म्हणजे या कंडिशनमध्ये पण हसत राहणं कसं काही शक्य आहे किंवा आनंदी राहणं कसं काही शक्य आहे तुझ्यासाठी. त्याच्यावरती तिने दिलेलं उत्तर खूप सुंदर होतं की मी जरी रडत राहिले तरीसुद्धा मला सफर करावंच लागणार आहे आणि एंड तिथे होणारच आहे. मग जेव्हा मला माहिती आहे की मी हसले किंवा रडले तरी मला या परिस्थितीतून जावंच लागणार आहे, या गोष्टींचा सामना मला करावाच लागणार आहे, मग रडण्यापेक्षा मी हसत हसत त्या गोष्टींचा सामना करेन. आपल्या लाईफमध्ये जेव्हा आपल्याला माहिती असतं ना की ही गोष्ट अशी आणि अशीच राहणार आहे, मग रडत रडत आणि उगीचच स्वतःला त्रास करून घेऊन जगण्यात काय अर्थ आहे? त्यापेक्षा ठीक आहे, जे आहे हे असंच आहे, जस्ट एक्सेप्ट that fact. कुठल्याही गोष्टीतला बदल ओव्हरनाईट होत नाही, एका रात्रीत चेंज होणार नाही, पण चेंज एक दिवस नक्की होईल. पण त्याच्यासाठी आधी स्वतःला तुम्हाला बदलावं लागेल आणि ज्या क्षणी तुम्ही स्वतःला बदलाल ना, तुमचं जग, तुमचं विश्व, तुमचं आयुष्य, तुमच्या आजूबाजूची माणसं, सगळं काही बदलायला लागेल. फक्त खोट्या परसेप्शनमध्ये, खोट्या अझम्पशन्समध्ये जगू नका की ही गोष्ट अशी आहे आणि ही अशीच आहे. त्याची दुसरी बाजू पाहण्याचा पण प्रयत्न करा. त्या गोष्टी कशा पद्धतीने वेगळ्या असू शकतात ती बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न करा. एखादा प्रयोग करून पाहण्यापूर्वी किंवा एखादा प्रयत्न करून पाहण्यापूर्वी हे होणारच नाही, हे शक्यच नाही, ही भावना मनात ठेवून जगू नका. करून तर बघूयात, झालं तर झालं, नाहीतर आहे हे असंच आहे. ट्राय करायला काय हरकत आहे? हा विचार करा आणि उठा आणि प्रयत्न करा. मला आशा आहे की बाकीच्या व्हिडिओजप्रमाणे हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप काही शिकवून गेला असेल आणि ज्या पद्धतीने तुम्ही प्रतिसाद देत आहात व्हिडिओजना त्याच्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. कारण खूप लोक असे भेटत आहेत जे आयुष्यातल्या अशा प्रसंगातून जात आहेत की जिथे त्यांना असं वाटतं की सगळं काही संपलंय, माझ्या आयुष्यात जगण्यासारखं काही नाही आहे.
बरेच लोक असे आहेत की ज्यांना पुढे मार्गच नाही दिसत आहे. बरेच लोक असे आहेत जे अशा एका खाईमध्ये अडकलेले आहेत की तिथून बाहेर पडणं त्यांना शक्य नाही होत आहे. कदाचित मार्ग आहे पण तिथून आपण बाहेर पडू शकू हा विश्वासच त्यांनी गमावलेला आहे. त्या लोकांना कुठेतरी हा विश्वास मिळतोय की येस, मी करून दाखवेन, मी याच्यातून बाहेर पडून दाखवेन. आणि ज्यावेळेला त्या लोकांच्या कमेंट्स, त्या लोकांचे प्रतिसाद मला वाचायला मिळतात, एक वेगळं सॅटिस्फॅक्शन, एक वेगळं समाधान, एक वेगळा आनंद मिळतोय. त्याच्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. अशाच पद्धतीने तुमचं प्रेम जे आहे ते आपल्या या प्लॅटफॉर्मवरती आणि माझ्यावरती सदैव राहू द्यात. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या लाईफमध्ये ज्या व्यक्ती अशा आहेत, तुमच्या जवळच्या व्यक्ती ज्यांना अशा प्रकारच्या व्हिडिओची गरज आहे किंवा अशा एखाद्या संदेशाची गरज आहे असं तुम्हाला वाटतं, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, असेच काही विचार मी तुमच्यासोबत शेअर करत असते. जे काही थोडंफार वाचनातून समजलं, जे काही आयुष्याने शिकवलेलं आहे त्याचा जर तुम्हाला फायदा होत असेल तर डेफिनेटली म्हणजे जेवढे लोक बघतात त्याच्यातून एका जरी माणसाला थोडाफार त्याच्या मेंटल आणि इमोशनल सफरिंगमधून, त्या कंडिशनमधून बाहेर यायला हेल्प होत असेल तर डेफिनेटली त्या गोष्टीचा मला आनंदच होणार आहे. असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.